नमस्कार मित्रांनो, मी विनोद चिखले. तर Vinodi Vinod Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आज आहे रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा. तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना माझ्याकडून तुमच्या परिवाराला नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण रक्षाबंधन म्हणजे भाऊ बहिणीच्या प्रेमाचं बंधनाचं एक प्रतीक म्हणून आपण राखी बांधतो. तर बहीण भावाला राखी बांधत असते. तर आपण बघणार आहोत, माझी बहीण आता मला राखी बांधणार आहे. तर आपण बघूया. अगदी हा सण सर्वजण उत्साहाने साजरा करत असतात प्रेमाचा. बघतोय मित्रांनो, पाट आणि पाटावर टॉवेल ठेवून म्हणजे गादी भावासाठी आणि आरतीचं ताट ओवाळणीचं. तर आता अशा प्रकारे आपले तयारी झालेली आहे आणि आता आम्ही पाटावर बसून माझी बहीण आता मला राखी बांधणार आहे. बघूया ताटामध्ये काय खाऊ गोड ते आणि हे आहेत राख्या. तर मित्रांनो, आता पाटावर बसलोय मी आणि आता बहीण आपल्या राखी बांधणार आहे.
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का रिश्ता ये अपना। मैं हूँ मैं न तू, मैं रहूं न तेरे बिना।
तर मित्रांनो, ही आता राखी बांधते ही बहिणीच्या नावाची, सख्या बहिणीची. आणि दुसरी आणखी एक ताटामध्ये दुसरी राखी आहे, तर ती मावस बहिणीने दिलेली आहे. एक राखी बांधून झाले. तर बघा मित्रांनो, दोन दोन राख्या.
पाहिजे दाखली.
तर मित्रांनो आता बहिणीसाठी सरप्राईज भेटवस्तू रक्षाबंधनची. मित्रांनो आपण बहिणीला गिफ्ट दिलं आहे भेटवस्तू रक्षाबंधनची आणि ते आता ओपन करून बघते. ड्रेस बाहेर काढला आहे. तर बघा मित्रांनो कसं आहे, छान आहे. तुला आवडला की नाही?
हो, मस्त आहे.
अगं आपल्या बहिणीला सुद्धा आवडलेला आहे ड्रेस, छान आहे. त्या ह्याच्यावरचा फोटो दाखव. तर मित्रांनो बघतोय आपण अशा प्रकारे सुंदर असा ड्रेस आहे. तर मित्रांनो या बघा बहिणीने बांधलेल्या राख्या आहेत ना सुंदर. आणि राखीशी काय सुंदर दिसण्यास हे नसतो, महत्त्व नसतं, तर बहीण भावाच्या प्रेमातला गोडवा असावा लागतो. तर मित्रांनो आजचा आपला छोटासा व्लॉग कसा वाटला रक्षाबंधनचा तर कमेंट करून नक्कीच कळवा. आणि प्रत्येक भाऊ बहिणीत असंच प्रेम असू द्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत राहणार आहोत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.